पेण शहरातील एसटी स्टँड समोरील नूतन भाजी मंडई लगतच्या पार्किंग जागेतील विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमित पार्किंगवर पेण नगरपरिषदेने आज मंगळवारी पोलीस बंदोबस्तात कारवाई करण्याचे नियोजन केले होते. यावेळी पेण विक्रम मिनिडोअर संघटनेच्या पाठी खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, जिल्हाध्यक्ष विजय पाटील, अध्यक्ष कल्पेश पाटील, नंदा म्हात्रे, मंगेश दळवी ठामपणे उभे असल्याने विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेच्या अतिक्रमित पार्किंगबाबत पेण नगरपरिषदेने घेतलेल्या पार्किंग हटवण्याच्या निर्णयाला आज पुन्हा स्थगिती देण्यात आली असल्याचे जिल्हाध्यक्ष विजय पाटील यांनी सांगितले. खासदार धैर्यशील पाटील यांनी पेण विक्रम मिनिडोअर संघटनेच्या हिताची बाजू मांडत विक्रम मिनिडोअर स्टँडवरील नगरपालिकेची कारवाई थांबण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक जीवन पाटील यांनी यावेळी उपस्थित खासदार धैर्यशील पाटील, विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, चालक यांची बाजू ऐकून घेत आज पोलीस बंदोबस्तात होणारी कारवाई स्थगित केली, मात्र पुढे 2-3 दिवसात चर्चेनंतर कारवाई होणार असल्याचे प्रसारमाध्यमांना माहिती देताना सांगितले. विक्रम मिनिडोअर चालक मालक संघटनेच्या पार्किंगवर नगरपालिकेने कारवाई करू नये यासाठी मोठ्या संख्येने विक्रम मिनिडोअर चालक मालक उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पेण उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पोयनाड पोलीस निरीक्षक संतोष दराडे यांच्या उपस्थितीत चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
मध्ये मला जे काही आतापर्यंत जे काही माझ्या कानी आलेलं आहे, जे विजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये आमचे काही नेते मुंबईमध्ये कायमस्वरूपी स्थगिती करता या ठिकाणी गेलेले आहेत. आजचा दिवस या ठिकाणी कायद्याच्या आधार घेत येथील प्रशासकांनी पोलिसांच्या या ठिकाणी त्यांच्या अधिकाराचा वापर करत इथला बस स्टँड तोडण्याची जी भूमिका जी घेतली होती, ती भूमिका आजची आज थांबलेली आहे. एवढाच आजचा अर्थ आहे.
कारवाई आहे ती काही कारणांमुळं, फोर्सच्या कारणांमुळं किंवा याच्यामुळं स्थगित झालेली आहे. ही कारवाई संपलेली नाहीये. आमदार माननीय रविशेठ पाटील साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत संघटनेला की आपण कुठेतरी याच्याबाबत काय तो फायनल ठोस डिसिजन येत्या आज किंवा उद्यापर्यंत घ्यावा, त्याप्रमाणे कळवावं, त्यानंतर पुढील कारवाईबाबत म्हणजे विचार करण्यात. एवढा आजच्या बैठकीत आणि याच्यात ठरलेला आहे. आजची कारवाई फक्त या ठिकाणी स्थगित करण्यात येत आहे.
जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.